एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी शिवसेनेची स्थापना झाली. ती प्रबोधनकार ठाकरे यांच्या उपस्थितीत आणि त्यांच्याच खोलीत. मराठी माणसांच्या हक्कासाठी स्थापन झालेली ही संघटना राजकारणात भाग घेणार नव्हती. मात्र नंतर शिवसेना राजकारणात सक्रिय झाली. बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला यश मिळत गेलं ते मराठी माणसाच्या मुद्द्यासोबत हिंदुत्वाचा स्वीकार केल्यामुळे. भाजपच्या सोबत गेल्यामुळे एककल्ली जहाल हिंदुत्वाचा स्वीकार केलेल्या शिवसेनेला उद्धव ठाकरे यांनी आपले आजोबा प्रबोधनकार ठाकरे यांच्या मार्गावर परत आणले. शिवसेनेत पडलेल्या फुटीच्या रूपात त्याची किंमतही त्यांना मोजावी लागली. मुंबईत मोठ्या संख्येने येणाऱ्या परप्रांतीयांमुळे मराठी माणसांचे हक्क हिरावले जात होते. नोकरी व्यवसायातील महत्त्वाच्या जागा परप्रांतीय बळकावत होते. बाळासाहेब ठाकरे यांनी याविरोधात पहिल्यांदा आवाज उठवला. या आवाजाला वरचेवर धार चढत गेली. स्थापनेच्या वर्षातच प्रबोधनकारांच्या उपस्थितीत शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा झाला. त्याला प्रचंड गर्दी झाली होती. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण असं धोरण बाळासाहेबांनी ठरवलं. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये ठाणे आणि एकोणीसशे अडुसष्ट मध्ये मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढवून शिवसेनेनं राजकारणात प्रवेश केला. शिवसेनेनं मुंबईत एकशे वीस पैकी बेचाळीस जागा जिंकल्या. मुंबई शिवसेनेची निवडणूक प्रजा समाजवादी काँग्रेससोबत मिळून लढवली होती. त्यानंतर महानगरपालिकेच्या प्रत्येक वॉर्डात शिवसेनेची शाखा स्थापन करण्यात आली. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये ठाणे महानगरपालिकेची निवडणूक लढवून राजकारणात प्रवेश केलेल्या शिवसेनेनं लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा प्रचार केला होता. या निवडणुकीत काँग्रेसचे सोगो बर्वे यांना उमेदवारी दिली होती. बाळासाहेब ठाकरे यांनी बर्वे यांना पाठिंबा दिला होता. मार्मिकच्या पहिल्या अंकाचं अनावरण यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. बाळासाहेब ठाकरे यांची काँग्रेसच्या अनेक नेत्यांशी मैत्रीचे संबंध होते. उद्धव ठाकरे यांनी काँग्रेससोबत जाऊन हिंदुत्व सोडलं, बाळासाहेबांचे विचार खुंटीला टाकले असे आरोप सातत्याने करणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या चाळीस आमदारांना ही बाब माहीत नसेल असं कसं मानता येईल? मुंबईत माहीममध्ये एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये तत्कालीन उपपंतप्रधान मोरारजी देसाई यांची गाडी शिवसैनिकांनी अडवली होती. त्यानंतर मुंबईत भीषण दंगल झाली. मुंबई आठवडाभर जळत होती. त्या दंगलीत एकोणसत्तर जणांचा जीव गेला होता. बाळासाहेबांनी तुरुंगातून आवाहन केल्यानंतर मुंबई शांत झाली होती. पाच जून एकोणीसशे सत्तर रोजी कम्युनिस्ट पक्षाचे आमदार कृष्णा देसाई यांची हत्या झाली. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत वामनराव महाडिक विजयी झाले. ते शिवसेनेचे पहिले आमदार ठरले. एकोणीसशे बहात्तरच्या विधानसभा निवडणुकीत प्रमोद नवलकर विजयी झाले. या दरम्यान शिवसेनेला महापौर पदही मिळत गेली. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी लागू केलेल्या आणीबाणीला बाळासाहेबांनी पाठिंबा दिला होता. महाड येथील एकोणीसशे पंच्याऐंशीच्या पक्षाच्या राज्य अधिवेशनात आता घौडदौड महाराष्ट्रात अशी घोषणा देत शिवसेनेचा उर्वरित महाराष्ट्रात विस्तार करण्याचा संकल्प सोडण्यात आला. एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये शिवसेनेनं आपल्या भात्यात हिंदुत्वाचा बाण भरला. गर्व से कहो.
हम हिंदू है अशी घोषणा देण्यात आली. शिवसेना भाजप युती करण्यात प्रमोद महाजन यांना एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये यश आलं. ती युती दोन हजार एकोणीस पर्यंत कायम होती. दोन हजार चौदा मध्ये दोन्ही पक्षांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवली होती. मात्र नंतर सरकार स्थापन करण्यासाठी ते एकत्र आले होते. युतीच्या या पंचवीस वर्षाच्या काळात शिवसेनेनं हिंदुत्वही भाजपाच्या हिंदुत्वासारखं जहाल एककल्ली झालं. बाबरी मशीद पाडल्याची जबाबदारी शिवसेनेनं घेतली. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये मुंबईत भीषण दंगली झाल्या. भाजपशी काडीमोड घेतल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्यात राजकीयदृष्ट्या बदल झाला. माझं हिंदुत्व शेंडी जानव्याचं नाही तर सर्वसमावेशक आहे असं ते वारंवार सांगू लागले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात सहभाग नव्हता असंही ते बोलू लागले. हिंदू धर्म कोणाचाही द्वेष करायला शिकवत नाही याचाही ते पुनरुच्चार करू लागले. शिवसेनेला त्यांनी आपले आजोबा प्रबोधनकार ठाकरे यांच्या मार्गावर आणलं. त्यांच्यात झालेला हा बदल पक्ष संघटनेत रुजवण्यात ते यशस्वी झाले का याचं उत्तर नाही असं द्यावं लागेल. एकनाथ शिंदे शिवसेनेतून चाळीस आमदारांसह बाहेर पडले. त्याची अनेक कारणं आहेत. तपास यंत्रणांचा ससेमिरा हे कारण जगजाहीर आहे. मात्र शिंदे आणि चाळीस आमदारांनी बाहेर पडताना उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं, बाळासाहेबांचे विचार सोडले अशी कारणं दिली आणि शिवसेना प्रबोधनकारांच्या मार्गावर आणणं आपल्याला रुचलेलं नाही असा संदेश दिला. त्या अर्थानं उद्धव ठाकरे यांच्यात राजकीयदृष्ट्या झालेला बदल त्यांना संघटनेत रुजवता आला नाही असं म्हणावं लागेल. गेल्या चार पाच वर्षात उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व तावून सुलाखून निघालेलं आहे. एकनाथ शिंदे बाहेर पडल्यामुळं शिवसेनेची संघटनात्मक बाजू जरूर कमकुवत झाली. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पक्षाचं नाव, पक्षाचं चिन्ह, पक्षाचे बहुतांश आमदार सोबत नसतानाही मिळालेलं यश उद्धव ठाकरे आणि निष्ठावंतांचा हुरूप वाढवणारं ठरलंय. महाविकास आघाडीचे नेते म्हणून उद्धव ठाकरे समोर आले आहेत. महाविकास आघाडी विधानसभेची निवडणूक त्यांच्याच नेतृत्वाखाली लढणार अशी शक्यता आहे. काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळाली असल्या तरी उद्धव ठाकरे यांची मतं काँग्रेसकडे वळती झाली हेही लक्षात घेतलं पाहिजे. उद्धव ठाकरे यांचे प्रबोधनकारांच्या मार्गाने जाणं भाजपच्या डोळ्यात सलत होतं. ते का सलत होतं हे लोकसभा निवडणुकीत भाजपाची जी दानादान उडाली त्यावरून लक्षात यायला हवं. उद्धव ठाकरे पुन्हा भाजपसोबत जाणार अशी चर्चा अधूनमधून होत असते. मात्र प्रबोधनकारांचा मार्ग सोडून उद्धव ठाकरे पुन्हा परत जातील याची शक्यता आता जवळपास मावळली आहे. राजकारणातल्या अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.